अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल किंवा नसेल तरीही आपल्याला ही सेवा आज मी सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केले तर तुमच्या तुम्हाला श्रीयंत्र असण्याचे पण फायदे होणार आहेत, नसेल तरीही पण तुम्हाला तेवढेच फायदे होणार आहेत. बघा, कुणाकडे श्रीयंत्र असतं, कुणाकडे नसतं, काही कारणाने नसतं किंवा त्यांना माहिती नसतं कोणतं श्रीयंत्र घ्यावं हे पण माहिती नसतं, किंवा श्रीयंत्र घेण्यासाठी आपल्याला आपली प परिस्थिती पण तशी नसते किंवा आपल्याला श्रीयंत्र घेता पण येत नाही आणि घेतल्यावर त्याची सेवा कशी करावी, श्रीयंत्राचे कोणकोणते फायदे आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. जरी समजा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा नसेल, जरी तुम्ही आज मी जे सेवा सांगणार आहे तुम्ही जर ह्या सेवा केले तर तुम्हाला श्रीयंत्र असण्याचे तेवढेच फायदे प्राप्त होणार आहेत. बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे माता लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी हे अत्यंत प्रभावशाली हा यंत्र आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतो त्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड निवास करते. आणि श्रीयंत्र नुसतं श्रीयंत्र आणून आपण ठेवलं तरीही ते काम करत नाही, त्याच्यावरती आपल्याला सेवा करावं लागतात, कुंकुमार्जन करावं लागतात, त्याच्यावरती मंत्रस्तोत्र जप करावं लागतं. रोज आपल्याला पौर्णिमेला, अष्टमीला श्रीयंत्राचा अभिषेक करावा लागतं. ह्या सगळ्या गोष्टी केले तरच त्याचा काहीतरी आपल्याला फायदा होत असतो. नुसतं आपण श्रीयंत्र आणले आणि ठेवले तरीही त्याचा फायदा होत नाही. समजा तुमच्याकडे नाही तरीही काही हरकत नाही, तुम्ही आज जे मी सेवा सांगणार आहे त्या सेवा तुम्ही करा, मग तुम्हाला बघा किती अनुभव येईल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असतेच, टाक असतेच, असा एकही घर नसेल माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा आपल्या कुलदेवीची टाक असेल, जर ते पण नसेल तर आपल्या घरी अन्नपूर्णा तर असतेच. आपल्याकडे लक्ष्मी माताचा फोटो असतो किंवा आपल्याकडे मूर्ती काही ना काही आपलं असतंच. तरीही आपण काय करायचं आहे, श्रीयंत्र नाही म्हणून आपल्याला काहीच नाराज व्हायची गरज नाही. आपल्याला श्रीयंत्रात तेवढंच आपल्याला फायदा होतं, तेवढेच आपल्याला आपले जे काही आपण इच्छा माता लक्ष्मीजवळ प्राप्त इच्छा त्यांच्याला सांगणार आहोत ती आपल्याला आपली इच्छा पूर्ण होणारच होणार. तर आपल्याकडे टाक जर असेल, देवीचं टाक असेल आणि किंवा आपल्या माता लक्ष्मीचं मूर्ती असेल, ते पण नसेल तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, तर ह्या मूर्तीवरती आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमेला आवर्जून प्रत्येक पौर्णिमेला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसं करायचं, आपल्या तांबण्याचा एक ताट घ्यायचं, त्याच्यावरती मूर्ती ठेवायची आणि श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवा, जर नसेल तर तुम्ही मूर्ती ठेवा. तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती ठेवा, ते पण नसेल तर टाक असेल तर टाक ठेवा, ते पण नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा. मग अभिषेक करा. अभिषेक करताना आपल्याला श्रीसूक्त श्री सुक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्त अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. तर आपल्याला त्या टाकावरती श्री सुक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी आपल्याला पंचामृत लागणार आहे. वाटीमध्ये आपल्याला दही, दूध, तूप, साखर आणि मध अशा प पाच द्रवांनी ते पंचामृत बनवून घ्यायचं आहे. पंचामृत बनवणं बनवल्यानंतर आपल्याला देवीच्या टाकावरती आपल्याला श्री श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. स आता समजा तुम्हाला श्रीसुक्त वाचायला येत नाही तर मग काय करावं, तर तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल, कोणताही मंत्र येत असेल, तुमच्या सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक करू शकता. अकरा वेळेस म्हणत राहा आणि पंचामृत पंचामृत घाला, मग नंतर शुद्ध पाणी टाका, थोडंसं अजून पंचामृत घाला, मग शुद्ध पाणी टाका, मग स्वच्छ लक्ष्मी मातेची मूर्तीला किंवा तुम्ही जे ज्याच्यावर अभिषेक करता त्याला स्वच्छ पुसून घ्या आणि ते स्थान त्यांचं जिथं आहे तिथं स्थापना करा. त्यांना अत्तर लावा, गंध लावा, हळदी कुंकू अक्षदा वाहा, फुलं वाहा आणि धूप ओवाळा, दीप ओवाळा, थोडंसं काहीतरी गोड खीर वगैरे बनवा आणि ही अभिषेक तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला आवर्जून करा धनप्राप्तीसाठी. आपल्याकडे श्रीयंत्र असेल तरीही पण आपण श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे ह्याच प्रकारे, आणि श्रीयंत्र नसेल तर आपण ह्याच प्रकारे देवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. मग आपल्याला धूप दीप ओवाळून देवी माता लक्ष्मीची तुम्ही आरती करा. कोणती तुम्ही माता लक्ष्मीची देवीची आरती, गणपतीची देवीची आरती करून ओवाळा आणि मग सगळं झाल्यानंतर आपल्याला श्री सुक्ताचं सोळा वेळेस पाठ करायचं आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली कोणती सेवा म्हणजे ती श्री सुक्त. श्री सुक्ताचं एक वेळेस एकवीस वेळे एक वेळेस सोळा सॉरी सोळा वेळेस पाठ करायचा आहे आणि एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र पाठ करायचं आहे. समजा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, तुम्ही सेवाच करत नसाल तर त्या श्रीयंत्राचा काहीच फायदा होणार नाही. आपल्याकडे श्रीयंत्र असतं, रुद्र कोणाकडे रुद्रयंत्र असतं, कोणाकडे कुबेर यंत्र असतं. ह्या सगळ्या यंत्राचे आले अलग अलग महत्त्व आहे. श्रीयंत्र माता लक्ष्मीला प्र प्राप्त करण्यासाठी असतं. रुद्रयंत्र आपलं आरोग्य रूपी आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून असतं. आणि रुद्रयंत्र, कुबेर यंत्र हे घरामध्ये जे काही लस लक्ष्मी माता येते ते अखंड टिकावं म्हणून कुबेर यंत्र असतं. म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येक महत्त्व आहे. म्हणून आपण काय करायचं, श्रीयंत्र आपल्याकडे असेल तर तुम्ही ही सेवा करा, जर नसेल तर टाकावरती पण तुम्ही करू शकता.
मग सोळा वेळेस श्री सुक्ताचं आपल्याला पाठन करायचं आहे. एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र वाचायचं आहे, एक माळ किंवा सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, विष्णू गायत्री मंत्र सोळा सोळा वेळेस आणि कुबेर मंत्र तुम्हाला तर माहिती आहे, ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्र आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्याकडे रुद्रयंत्र असेल तर महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. दर सोमवारी रुद्रयंत्रावर सुद्धा महामृत्युंजय मंत्र अभिषेक करून ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. असे केल्याने आपले आरोग्य चांगलं राहतं. आपल्याला आरोग्याविषयी कोणती समस्या असेल तर रुद्रयंत्रावर दररोज एकशे आठ वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणून त्याचे तीर्थ पिल्याने आपले आरोग्याविषयी समस्या हळूहळू दूर व्हायला मदत होते. तर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला मंगळवारी अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे आणि शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अष्टमीला श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करताना सुद्धा आपल्याला श्रीसुक्ता श्रीसुक्त म्हणतच कुंकुमार्जन करायचं आहे. तुम्ही सो सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणून कुंकुम अर्जन करायचं आहे आणि ते कुंकू थोडं थोडं त्या श्रीयंत्रावर अर्पण करायचं आहे किंवा त्या देवीच्या टाकावरती अर्पण करायचं आहे. पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला श्रीयंत्र श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर कुंकुमार्जन करायचं आहे. श्रीसुक्त म्हणा, ते जर येत नसेल तर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून तुम्ही श्रीयंत्रावर अभिषेक करू कुंकुमार्जन करू शकता. टाकावर पण ह्याच मंत्रानं म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे. श्रीयंत्र असो नसो तुम्ही तुमच्या देवीच्या टाकावर ही सेवा करून पहा, बघा तुम्हाला किती अनुभव येते. तर ही माहिती जर माझी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.